सोयाबीन आणि पातीची भाजी कधी केली नसेल ना तर हा व्हिडिओ बघा आणि तुम्हीसुद्धा मस्त अशी चमचमीत ही अशा प्रकारची भाजी करून बघा. नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. चला मग या रेसिपीला आपण
सुरुवात करूया. तर इथे बघा, मी पातीची भाजी अगोदर चांगली निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतले आणि आता इथे कढई ठेवली आहे. कढई छान तापल्यानंतर त्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झालं आहे, मग मोहरी आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. छान फुलून द्यायचं आहे. लगेच कढीपत्ता आणि चिरलेला बारीक लसूण घालायचा आहे आणि तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता किंवा बारीक चिरलेलं आलं, थोडंसंच घालायचं आलं लसूण पेस्ट, जास्त नाही. आणि जो पातीचा कांदा आहे तोच मी घेतला आहे, तो बारीक चिरून घेतला. आता सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे, लालसर करायचं आहे. सोयाबीन घालणार आहे त्याच्यामुळे एक छोटासा टोमॅटोसुद्धा घातला आहे बारीक चिरून आणि भाजी खरंच खूप छान झालेली. आता चांगला टोमॅटो नरम झालेला आहे, चांगलं परतून घेतलं मी. मग याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद घातली, परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. आता चिरून घेतलेली पात याच्यामध्ये घालायची आणि पात थोडा वेळ चांगली जराशी सुकेपर्यंत परतून घ्यायचे. आणि सोयाबीन आहे ना, मी थोडेसे सोयाबीन घेतले, ते गरम पाण्यामध्ये चांगले भिजत घातले आणि थोडेसे त्यानंतर आहे ना एक उकळ काढले मीठ घालून आणि ते पाणी काढून टाकायचं आहे. सगळे सोयाबीन आहे ना हाताने चांगले त्यातल्यातलं पाणी काढून घ्यायचं सोयाबीनमधलं. आता मी तुम्हाला सोयाबीनचं सांगितलं. आता याच्यामध्ये बघा kandyachi pat परतून झाल्यावर मी याच्यामध्ये ना एक थोडासा ना मालवणी मसाला आणि एक छोटा चमचा गरम मसाला घातला आहे, तो सुद्धा चांगला मी परतून घेते. सगळं मसाले वगैरे घालून झाल्यानंतर बघा पातसुद्धा सुकलेली आहे. आता याच्यामध्ये ना सोयाबीन घालायचं आहे आणि सोयाबीनमधलं सगळं पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं. आता छान परतून घ्यायचं आणि खरंच बघा वाढीव झाली आहे भाजी. मला वाटलं पातीची भाजी नुसतीच करण्यापेक्षा ती कोणालाच पुरणार नाही आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये सोयाबीन घातलेलं आहे आणि ही भाजी खरंच खूप छान लागत होती चवीला. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि चांगलं पुन्हा एकदा मिक्स केलं आणि फक्त दोन ते तीन मिनटासाठी मी झाकण ठेवून घेतलं होतं. झाकण मी काढून घेतलं आहे बघा आणि हे बघा चांगलं परत एकदा मिक्स करते. हलकं पाणी दिसते त्यामुळे मी परत एकदा झाकण ठेवलेलं दोन ते तीन मिनटासाठी आणि हे बघा आपली भाजी तयार आहे सोयाबीन पातीची आणि मस्त सुगंध येत होता झाकण काढल्यानंतर. तर हे बघा परत एकदा चांगलं मी मिक्स करून तुम्हाला दाखवते. इथे सोयाबीन पातीची भाजी आता तयार झाली, गॅस बंद केला आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.